म्हणून अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
महादेव अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
माझिया विष्णुदासा भाविकासी, माझिया विष्णुदासा भाविकासी, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा
न लागो राजसा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी. अहंकाराचा वारा कोणालाच लागू नये, देवाला लागू नये, दानवाला लागू नये, मानवाला लागू नये. परंतु अहंकाराचा खरा वारा तर पहिल्यांदा ब्रह्मदेवांना आणि भगवान विष्णूंना त्या ठिकाणी लागला. दोघांचं युद्ध चालू झालं. त्यावेळेला भगवान भोलेनाथ महादेव त्या दोघांच्या मध्यभागी प्रगट झाले. दोघांच्या मध्यभागी, दोघांना, दोघही डाव्या बाजूला असणारे ब्रह्मदेव, उजव्या बाजूला भगवान विष्णू, या न्यायानं दोघांच्या मध्यभागी देवादिदेव महादेव प्रगट झाले.
अग्निस्तंभ रूपामध्ये प्रगट झाले, ज्योतिर्गमय रूपामध्ये प्रगट झाले. म्हणून महादेवाचं पहिलं रूप आहे ते ज्योतिर्मय आहे, ज्योती स्वरूप आहे. आणि ते ज्योती स्वरूप अग्निस्तंभमय लिंग निर्माण झालं. आणि त्यावेळेला सांगितलं आकाशवाणीमधून शिवतत्वानं, हे ब्रह्मदेवा, जर तुम्हाला तुम्ही श्रेष्ठ आहेत हे ठरवायचं असेल तर माझा जो वरती मुकुट आहे तो मुकुट तुम्ही काय करा, शोध घेऊन या. आणि भगवान विष्णूंना सांगितलं, तुम्हाला जर श्रेष्ठ ठरायचं असेल तर तुम्ही रसातळाला पाताळामध्ये जाऊन माझ्या चरणाचं दर्शन करून या. ब्रह्मदेवाने हंसाचं रूप धारण केलं. ब्रह्मदेव आकाशाच्या दिशेनं निघाले. अगदी स्वर्ग, गोलोक, अग्निलोक, चौदा लोक जे आहेत ते लोक ओलांडले, पण भगवान भोलेनाथांच्या मस्तकाचं दर्शन काही होत नाहीये, त्यांच्या जटेमधील गंगेचं दर्शन काही होत नाहीये. त्यावेळेला इकडे असणाऱ्या रसातळामध्ये भगवान विष्णू वराह रूप धारण करून खाली गेलेले आहेत. त्यावेळेला भगवान विष्णूंनाही त्या ठिकाणी तळ सापडत नाहीये. पण ब्रह्मदेव चतुर आहेत महाराज, म्हणून तर त्यांना चतुरानन म्हटलेलं आहे. ब्रह्मदेवानं वाटेमध्ये असणारी एक गाई आहे आणि केतकी नावाचं पुष्प आहे. त्या दोघांना सांगितलं, बाबांनो तुम्ही दोघांनी साक्ष द्यायची आहे की मी भगवान देवादिदेव महादेवांचं शिरकमळ पाहिलं म्हणून. हजारो वर्ष या दोघांना हे शोधण्यामध्ये निघून गेले होते. त्यावेळेला थकलेले दोघंही माघारी आले. भगवान विष्णूंनी सांगितलं, नाही मला रसातळ दिसलं, मला नाही त्यांचे चरण दिसले. असणाऱ्या ब्रह्मदेवाने मात्र सांगितलं, मी शिरकमळ पाहिलं. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर गाईला विचारा. गाईनं सांगितलं हो. त्यावेळेला असणाऱ्या केतकी नावाच्या पुष्पाला विचारा म्हटले, मी शिरकमळ पाहिलं का नाही? सांगितलं हो पाहिलं ना. त्यावेळेला स्वतः साक्षात भगवान भोलेनाथ स्वस्वरूपामध्ये प्रगट झाले आणि गाईला सांगितलं, गाई तू खोटं बोललीस, खोटी साक्ष दिलीस, म्हणून जा, माझा तुला शाप आहे. तू मुखानं खोटं बोललीस ना, म्हणून तू मुखाकडून कधीच पवित्र राहणार नाहीस. म्हणून गायीची पूजा करत असताना गायीच्या मुखाची पूजा करायची नसते, गायीच्या मुखाकडून तिची पूजाच करायची नसते, गायीची पूजा तिच्या शेपटीकडून करायची असते. नंदीचं सुद्धा दर्शन घेताना पाठीमागून दर्शन घ्यायचं असतं, कारण गायी मुखानं अपवित्र आहे. म्हणून तर गायी इरवड करते महाराज, अपवित्र आहे मुखानं गायी अपवित्र आहे. गायी क्षमा मागितली म्हणून सांगितलं, गायी तुझं गोमूत्र पवित्र राहील, तू मुखानं खोटं बोलली आहेस, तू अपवित्र राहील मुखाकडून, पण पाठीमागचा जो भाग आहे तुझ्या शरीराचा, तिथून निघणारं दूध अमृताप्रमाणे पवित्र असेल आणि गोमूत्र पवित्र असेल. आणि केतकी नावाच्या पुष्पाला सांगितलं, इथून पुढे शिवपूजेमध्ये तुझं अधिष्ठान नाही, शिवाच्या पूजेमध्ये तू यायचं नाही. म्हणून भगवान शिवांना केतकी नावाचं पुष्प चालत नाही. क्षमा मागितली त्यावेळेला त्या केतकी नावाच्या पुष्पाला कैलासामध्ये स्थापन केलं, पण पूजेमध्ये स्थान दिलं नाही. आणि त्यावेळेला जे स्वरूप प्रगट झालं त्या स्वरूपाला लिंग म्हणतात, निजलिंग म्हणतात, ज्योतिर्लिंग म्हणतात. ते अरुणाचल प्रदेशामध्ये जिथं आज अमरनाथ आहे, ते अमरनाथाचं पहिलं लिंग जिथं निर्माण झालं ते तिथं आहे. ते पहिलं लिंग आहे जगातलं. आणि डावीकडे ज्या ठिकाणी ब्रह्मदेव आणि उजवीकडे भगवान विष्णू, त्यांनी बसून त्या लिंगाची स्थाप त्या ठिकाणी पूजा केली. आणि त्याच दिवशी भगवान शिवांनी सांगितलं, लिंग हे निर्गुण निराकाराचं रूप आहे. लिंग जे आहे ते भगवान शिवांचं निर्गुण निराकार रूप आहे आणि लिंग सगुण साकाराचं प्रतिनिधित्व आहे. म्हणून मला माझ्या मूर्तीची पूजा केलेली आवडत नाही. म्हणून लक्षात ठेवा, शिव महापुराणानुसार शिव पार्वती गणपती बाप्पा नंदीवर वगैरे बसलेले किंवा शिव पार्वतीचे असे मानवी स्वरूपातले फोटो घरात चालत नाही. आपण हौशेनं काय करतो, शिव पार्वतीचे फोटो लावतो.
या छोट्याशा ग्रंथावर जशी प्रतिमा आहे, ग्रंथावर चालते पण फोटो म्हणून लावायला चालत नाही. महादेवाचे फोटो वर्ज्य आहेत. महादेवाच्या पूजेमध्ये फक्त पिंड चालते, महादेवाच्या मूर्तीची पूजा चालत नाही. म्हणून तुम्ही कुठेही जा, महादेवाचं जिथं अधिष्ठान आहे तिथं महादेवाचं लिंगच आहे. कारण महादेवाला या ठिकाणी शिवलिंगाची पूजाच आवडते आणि तीच त्यांना प्राप्त होते. त्यांच्या मूर्तीची पूजा महादेवांना प्राप्त होत नाही. भगवान विष्णू खरं बोलले, सत्य वागले. ब्रह्मदेव खोटं बोलले म्हणून ब्रह्मदेवाला आणखीन एक शाप दिला की इथून पुढे मानव तुमची पूजा करणार नाहीत आणि ब्रह्मदेवा तुमचं मंदिर जगाच्या पाठीवर नसेलच. एकच मंदिर आहे ब्रह्मदेवाचं, ते पुष्कर नावाच्या ठिकाणी आहे उत्तर प्रदेशामध्ये. ब्रह्मदेवाचं इतर कुठंही मंदिर नाही आहे आणि ब्रह्मदेवाची कोणतीच पूजा नाही. ऐकलं का? कोण म्हटलं का आमच्या इथं ब्रह्मदेवाची पूजा आहे? ब्रह्मदेवाची जयंती कोणी घातली का? नाही महाराज. ब्रह्मदेवाचं कोणी भजन केलं का? नाही. का तर ब्रह्मदेवानं असत्याचरण केलं म्हणून त्यांची पूजा वर्ज केली, वर्ज केली. आणि मात्र भगवान विष्णूंना मात्र आपली जागा दिली. इथून पुढे भगवान विष्णूंची केलेली पूजा मला प्राप्त होईल आणि माझी केलेली पूजा भगवान विष्णूंना प्राप्त होईल. आम्हा दोघांमध्ये कोणताच भेद नसेल. आणि जी लोक महादेवामध्ये आणि विष्णूमध्ये भेद करतील ती लोक नरकाच्या यातना भोगतील. म्हणून तुकोबारायांनी लिहून ठेवलं, बाबांनो, महादेवामध्ये आणि भगवान विष्णूंच्या मध्ये अजिबात सुद्धा भेद करू नका. हरिहरा भेद, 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 हरिहरा नाही नका करू वाद, नाही नका करू वाद, एक एका हरिहरा भेदम हरिहरा भेदम नाही नका करू वाद. अरे ऐका रे बाबानो, भगवान भोलेनाथ सांगतात माझ्यामध्ये आणि भगवान विष्णूमध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाहीये. म्हणून विष्णू भक्तांनी महादेवाची कधी निंदा करायची नाही आणि महादेवाच्या भक्ती भक्तांनी भगवान विष्णूची कधी निंदा करायची नाही. कारण एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. दोघे जण मित्र कंदरमध्ये हॉटेलला जेवायला आले. एकाला गुलाबजामुन आवडत होते आणि एकाला जिलेबी आवडत होती. हॉटेलमध्ये समोरासमोर मित्र बसले. वेटरला ऑर्डर दिली, ए एक प्लेट गुलाबजामुन. दुसऱ्याला सांगितलं एक प्लेट जिलबी. समोरासमोर आले, जिलबी ज्याला आवडत होती त्याला जिलबी वेटरनं दिली, गुलाबजामुन ज्याची ऑर्डर होती त्याच्या समोर ठेवली. पण दोघांमध्ये चर्चा चालू झाली. सामान्य बुद्धीची लोक चर्चा करतात तशी चर्चा चालू झाली. गुलाबजामुन ज्याला आवडतात तो म्हटला, तुला माहित नाही अरे वेड्या, या जगाच्या पाठीवर गुलाबजामुन इतकं काहीच गोड नाही. जिलबीवाला म्हटला, अरे वेडा आहे का तू, अरे जिलबी इतकं गोड काहीच नाही. गुलाबजामुनवाला म्हटला, नाही नाही, गुलाबजामुन गोड आहे.
जिलबीवाला म्हटला नाही जिलबी गोड आहे, गुलाबजामुन गोड, जिलबी गोड, गुलाबजामुन गोड, जिलबी गोड. महाराज दोघाचा वाद लागला चांगल्या मित्राचा आणि एकमेकाच्या गळ्याला धरलं, हाणायला लागले. मन गुलाबजामुन गोड आहे, तो म्हणतो नाही. टेबल वरून खाली उतरले, खाली पडू पडू मारामारी चालू झाली. तेवढ्यामध्ये वेटर तिथं आला आणि त्यानं वाद सोडवला. आता कसे भगवान महादेव आले आणि दोघाच्या मध्ये उभा राहिले, तसं त्या दोघाला बाजूला केलं. त्यावेळेला त्यांना विचारलं, अरे कशासाठी तुमचा वाद चाललाय? गुलाबजामुनवालाच म्हटला, सांगा वेटर याला, गुलाबजामुन या जगात सगळ्यात जास्त गोड आहे. जिलबीवाला म्हटला, वेटर तुम्हीच त्याला नीट सांग. सरला, हाताची बाही बाजूला सारली आणि दोघाच्या एक एक कानामाग लावली. आणि त्या वेळेला वेटरनं सांगितलं, बाबा जिलेबी ही गोड नाही आणि गुलाबजामुन ही गोड नाही, त्याच्यातली साखर गोड आहे. गोडी साखरेच्या ठाई एक एकाचे हृदय.
हृदय
गुलाबजामुन ही गोड करणारी साखरच आहे आणि जिलेबीलाही गोड करणारी साखरच आहे. तसं बाबा शिवामध्ये सुद्धा शिवच तत्व आहे आणि भगवान विष्णूंच्या मध्ये सुद्धा शिवच तत्व आहे. म्हणून ऐका, या जगातले पहिले वारकरी कोण असतील? पहिले वारकरी कोण? पहिली माळ कुणी घातली? ते कोण आहेत? तर ते भगवान विष्णू आहेत. वैष्णव आणि वैष्णव शिरोमणी महादेव. म्हणून वारी, आषाढी वारी का प्रसिद्ध झाली आणि महाशिवरात्री का प्रसिद्ध झाली? तर हा जो प्रसंग तुमच्या पुढे दाखवलाय तो ज्या दिवशी तयार झाला तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. तेव्हापासून महाशिवरात्रीचा पर्वकाळ चालू झाला. शिवलिंग पहिलं निर्माण झालं ते माघ शुद्ध चतुर्दशी, जिला तृतीय त्रयोदशी, तिला महाशिवरात्र नावानं ओळखलं जातं. महाशिवरात्रीचा तो पर्वकाळ त्यावेळेला चालू झाला. म्हणून याच्याकरता ऐका, पहिले वारकरी कोण आहेत? तर देवादिदेव महादेव आहेत. एके दिवशी आषाढीची एकादशी आली आणि भगवी पताका खांद्यावर घेतली आणि महादेव वारीला निघाले. ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
कोण भजन करतय? महादेव भजन करतात. कोणाचं भजन करतात? ज्ञानोबाराय तुकोबरायचं, ज्ञानोबा तुकाराम. का तर हे ज्ञानोबा तुकाराम भजन कोणाला आवडतं? तर महादेवाचे इष्ट असणाऱ्या पांडुरंगाला आवडतं. जाता जाता सांगून जाईल, ऐका, फार लांबचा काळ नाही, एक चारशे ते तीनशे वर्षापूर्वी पंढरपूरला प्रल्हाद महाराज बडवे नावाचे पांडुरंगाचे महान पुजारी होऊन गेले. एके दिवशी पहाटेच्या वेळेला मंदिरामध्ये पूजे करता आले तर भजन चालू होत, ऐकायला येत होत. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम राया ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. भजन कुठून ऐकायला येत आहे? म्हणून दरवाजाच्या वर जे छपडी असते त्याच्यामधून प्रल्हाद महाराज बडवे वरून पाहतात तर जगाचा मालक पंढरीश्वर परमात्मा विठेवर बसून तुलून भजन म्हणतोय, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. त्यावेळेला प्रल्हाद महाराज बडवेंनी विचारलं, देवा तुम्ही ज्ञानोबा तुकोबांचं भजन करतायत? सांगितलं बडवेंनी दुसऱ्या दिवशी कीर्तनामध्ये सांगितलं, मायबाप हो, ज्ञानोबरे तुकोबरेचं भजन करा. कुणीही भजन केलं नाही, पण त्या अगोदर कीर्तनात ज्ञानेश्वर माऊली भजन नव्हतं. मी का सांगतोय तर ते भजन पांडुरंगाला आवडतं, म्हणून पांडुरंगाचे भक्त पहिले वारकरी बा तुकाराम नाताय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा.